गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोपाळपूर जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार दुर्गा अंकुशराव व पंचायत समिती गणाच्या उमेदवार रंजना शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी आमदार प्रशांतराव परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपची प्रचार यंत्रणा शिस्तबद्धरित्या कार्यरत असल्याचं दिसून येत आहे. आज गोपाळपूर येथे भाजपच्या उमेदवार दुर्गा अंकुशराव व पंचायत समिती गणाच्या उमेदवार रंजना शिंदे प्रचारासाठी होम टू होम भेटी देत केंद्रातील व राज्यातील भाजप सरकारच्या माध्यमातून करण्यात येत असलेली विकास कामे पुढे नेण्यासाठी तसेच जिल्हा परिषद व पंचायत समितीची सत्ता विकासाच्या दृष्टिकोनातून भाजपच्या हाती देण्यासाठी भाजपच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन मतदारांना करण्यात आलं. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष सुभाष मस्के यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी, पांडुरंग परिवारातील विविध पदाधिकारी व समर्थक तसेच कल्याणराव काळे समर्थक, गोपाळपूर ग्रामस्थ सहभागी झाल्याचंही दिसून आलं.
ते ज्या गावात आपण जात आहे त्या गावामध्ये लाडक्या बहिणींचा पाठिंबा, लाडक्या भावांचा पाठिंबा, ज्येष्ठ नागरिक, तरुणांचा, सगळ्यांचाच पाठिंबा मोठ्या प्रमाणात मिळतोय. काय सांगाल?
होम टू होम प्रचार आहे आमचा गोपाळपूर गटातून आणि सर्वांचा उदंड प्रतिसाद आहे, लाडक्या बहिणींचा आणि लाडक्या भावांचा पण. त्यांना अपेक्षा आहेत आमच्याकडून आणि आम्ही त्या पूर्ण करून दाखवू एवढी मी गॅरंटी देते आणि आमचा विजय नक्की आहे ही पण शाश्वती देते.
पालकमंत्र्यांची सभा वगैरे काय होणार आहे का तुमच्यासाठी गोपाळपूर गटात?
अजून ते नियोजन नाही आहे, नियोजन झाल्यावर ते कळेलच आपल्याला.
कुठलं विजन आपण मांडताय मतदारांसमोर?
मतदारांना विकासाचंच विजन मांडणार ना, रस्ते, विकास, पाणी, लाडक्या बहिणींच्या ज्या काही समस्या आहेत, जसं की लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरण, ह्या सर्व योजना आणि विजन मांडत आहोत आम्ही.
काय महिला सबलीकरण किंवा सक्षमीकरणासाठी काय नियोजन आहे तुमचं?
महिला सक्षमीकरण मध्ये ज्या महिलांचे बचत गट चालू आहेत त्या बचत गट माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देणे आणि त्यांचे जे काही प्रोडक्शन असतं त्यांना मार्केट मिळवून देणं हे आमचं विजन असणार आहे.
Okay sir.
तुल्यबळ उमेदवारांचं आव्हान नाही आपल्याला, तरी पण गोपाळपूर गटामध्ये भाजपने प्रचाराचा मोठा धुरळा उडवला आहे. होम टू होम प्रचार, कॉर्नर सभा, वैयक्तिक गाठीभेटी चालू आहे, बूथ कमिट्यांच्या मिटिंग वगैरे झाल्या, काय सांगाल?
खरं तर भारतीय जनता पार्टी ही 365 दिवस काम करणारी कार्यकर्त्याची पार्टी आहे. म्हणून आज 2014पासून आपण या देशामध्ये बघता आहात की भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर सध्या सत्तेत आहे आणि चांगलं काम करते. नरेंद्र मोदी साहेबाचं व्हिजन असेल, राज्यामध्ये देवेंद्र भाऊचं व्हिजन असेल, हे सगळं व्हिजन घेऊन आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जातो आहोत. भारतीय जनता पार्टीने केलेले विकास कामं, जे जे विकास कामं आतापर्यंत केलेले आहेत ते विकास कामं आम्ही सांगतो आहोत आणि त्यांच्या त्याच जोरावर, त्याच बळावरती या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आम्ही घराघरामध्ये पोचून या ठिकाणी आमचा विजयी खात्री या ठिकाणी आम्हाला या निमित्तानं वाटते आहे.
बूथ प्रमुखांची मिटिंग झाली, कसं नियोजन केलं तुम्ही?
भाजपचे आमच्याकडे या जिल्हा परिषद गटामध्ये 33 बूथ आहेत आणि त्या 33 बूथला शक्ती केंद्र प्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, या सर्वांची वेगवेगळी बैठक लावून प्रत्येक मताची जबाबदारी ही प्रत्येक बूथचा एजंट जो आमचा आहे, जो बूथ प्रमुख आहे, तो बूथ प्रमुखाकडे दिलेले आहे. तो बूथ प्रमुख 50 प्रमुखाकडे देतोय. प्रत्येकाला 50-50 मताचं विभाजन करून या ठिकाणी प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीचं कमळ घराघरामध्ये पोहोचून ते मतदान कसं करायचं यासाठी वैयक्तिक बूथ प्रमुखाची बैठक घेतली आहे.
तर विरोधकांकडून ही निवडणूक गोपाळपूर गट हा बाय दिल्याचं बोललं जाते, तरी देखील सुद्धा अनेक म्हणजे परिचारक असतील, आवताडे असतील किंवा युवराज पाटील असतील, कल्याण काळे असतील, हे मैदानात उतरल्याचे आम्हाला दिसते. काय वाटतं?
राजकारण बाय वगैरे काय नसतो. राजकारणामध्ये राजकारण ज्यावेळेस एखादा प्रतिस्पर्धी उमेदवार पुढं असतो त्या पद्धतीनं व्यूहरचना आखली जाते. त्याच्यामुळं भारतीय मगा आपल्याला मी म्हणलं ना, भारतीय जनता पार्टी हा 365 दिवस ही कार्यकर्त्याची पार्टी आहे, काम करणारी पार्टी आहे आणि कार्यकर्त्याच्या जीवावरती आज सत्ता स्थापन करते आहे. तुम्ही महापालिकेचे इलेक्शन बघितलं असेल, नगरपालिकेचे इलेक्शन बघितलं असेल, या राज्यामध्ये संपूर्ण भगवमय वातावरण भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या कामाच्या जोरावर झाले. त्यामुळं हे इलेक्शन आम्ही कॅज्युअली घेतले नाही, काळजीपूर्वक हे इलेक्शन हाताळतो आहे आणि लोकांपर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी काम सांगत आहोत.
पांडुरंग परिवार
आबा आणि दादा एकत्र आलेत, त्यामुळे कुठंतरी परिणाम होईल असं वाटतंय. पंचायत समितीला जरी जिल्हा परिषद गटाला नाही झाला तरी पंचायत समितीला होईल असं वाटतं.
आपल्याला ह्या तालुक्यामध्ये दोन गट हे पारंपरिक गट आहेत. त्या गटासोबत किंवा गट कोणता गट कुठं मिळाला ह्याला अर्थ नाही, परंतु आम्ही जो एक विकासाचा अजेंडा घेऊन चाललो आहे त्या विकासाच्या झेंड्याखाली सगळेच पक्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहात येतात. त्यामुळे मला आव्हान वगैरे काय वाटत नाही.
नाही नाही, दोन
बाळ
तरीसुद्धा मला आव्हान वगैरे काही वाटत नाही.
गोपाळपूर गट हा परिचारकांचा बालेकिल्ला राहिला आहे. आता परिचारक गटामध्ये किंवा भारतीय जनता पक्षामध्ये कल्याण काळेंचा प्रवेश झाला आहे, त्यामुळे शक्ती वाढली, ताकद वाढली असं वाटतंय का?
निश्चितपणे आदरणीय प्रशांतराव परिचारक साहेब असतील, आदरणीय समाधानदादा आवताडे असतील, आदरणीय कल्याणराव काळे असतील, युवराज पाटील असतील, हे चौघं या ठिकाणी एकसंघ राहून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या या झेंड्याखाली एकत्र आलेत. त्यामुळे निश्चितपणे कार्यकर्त्याला अतिशय चांगली ऊर्जा आलेली आहे. तुम्ही आज बघत असाल गोपाळपूरमध्ये सगळे गट तट विसरून हे सगळे सवंगडी या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली एकत्र येऊन काम करत आहेत.
जवळपास किती मतांनी विजयी होईल असा आत्मविश्वास आहे?
नाही, ज्यावेळेस हे आकडा मी तुम्हाला संध्याकाळी 7 तारखेला संध्याकाळी सांगेन.